व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, बबनदादा, खरंच मी आश्चर्यचकित झालेलो आहे आणि अभिमान हा शब्द कमी पडेल, त्याहीपेक्षा मोठं कर्तृत्व तुम्ही आज दाखवून दिलेलं आहात. मला गेली किती तीस चाळीस वर्ष केव्हापासून बबनदादा आमच्या ठाकरे कुटुंबियांसोबत आणि शिवसेनेत काम करतायत, आता मला आठवत सुद्धा नाही, पण ती सगळी वर्ष आठवत आहेत. बोलता बोलता तुम्ही जे बोललात की बाळासाहेबांनी सांगितलं की अरे मारामाऱ्या करणारा तू, तू शाळा काय काढणार, पण मला खात्री आहे की शाळा काढली तरी पहिलं काम तुम्ही विसरलेलं नाही. आणि आपली शिवसेनाही अशीच आहे, कारण शिवसेनेचा जन्मच मुळामध्ये न्याय हक्काच्या लढाईसाठी झाला. जर न्याय मागून लढत मिळत नसेल तर तो लढून मिळवावाच लागतो आणि तो कसा मिळवायचा हे शिवसैनिकाला माहिती आहे. पण प्रश्न मग काय येतो की असा लढून न्याय मिळवताना मग पोलीस केसेस होतात. त्याच्यामुळे तुम्ही जसं शिक्षकां शिक्षणाची एक सोय केलेली आहे, काही जणांना मोफत देताय, तुम्ही द्याल ती फी, तशीच मला वाटतं शिवसैनिकांची तू तुम्ही एक दुसरी सोय केली ती म्हणजे तुम्ही लॉ कॉलेज काढलं. आता वकिलांची आपल्याकडे कमी नसेल, पाचशे वकील तर झालेलेच आहेत, आणखीन पुढचे इकडे बसलेले आहेत. म्हणजे दरवर्षी तुम्ही असे शेकड्यानो वकील हे नुसते शिवसेनेला नाहीत, नुसते महाराष्ट्राला नाही तर देशाला देणार आहात. आणि कॉलेज काढलं म्हणजे काम संपलं असं नाही. मी मगाशी सहज एक एक ऑफिस पाहिलं तुमचं, लायब्ररी पाहिली आणि त्या लायब्ररीमध्ये जी काही एक वाक्य लिहिलेली आहेत त्या वाक्यांचं सुद्धा नुसतं एक पुस्तक केलं तरी मला असं वाटतं सगळा कायदा त्याच्यामध्ये आला. पण इथे हे सगळे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणावरती आहेत. त्या तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आता सध्या जे काही देशामध्ये चाललेलं आहे, कायद्याचं राज्य चाललंय का काय कळत नाहीये आणि न्यायदानाला जो विलंब होतोय, आपल्याला एक गोष्ट बरी वाटते की प्रत्येक वेळेला कोण ना कोणतरी मोठा निवृत्त न्यायाधीश असतील, कशाला काल परवाकडे आत्ताचे चीफ जस्टिस सुद्धा बोललेत की न्यायदान हे वेळेवर झालं पाहिजे आणि ते वेळेवर व्हायला पाहिजे म्हणजे कसं व्हायला पाहिजे. मला वाटतं दसरा मेळाव्यात मी एक विनोद सांगितला होता की एका न्यायमूर्तींसमोर एक केस येते. न्यायमूर्ती सध्या त्या, त्या दिवशी त्यांचा मूड तेवढा काय बरा नसतो. ते विचारतात त्याला की कोणती केस आहे, विनयभंगाची केस आहे. तर विनयभंगाची केस म्हटलं तर आधीच आणखीन पारा चढला, आणा आरोपीला समोर आणा. आणि समोर आणल्यानंतर बघतात काय, आरोपीच्या पिंजऱ्यात एक आजोबा काठी टेकत टेकत हळूहळू आले आणि न्यायमूर्तीने विचारलं आरोपी कुठे, तर हेच आरोपी आहेत. जे भडकले न्यायमूर्ती त्यांनी सांगितले काय हो तुम्हाला लाज नाही वाटत, आजोबांच्या वयाचे झालात तुम्ही आणि नातीच्या वयाच्या मुलीची तुम्ही टिंगल टवाळी करता, शरम नाही वाटत तुम्हाला? वय तुमचं वय काय, त्यांचं वय काय? मग त्या आजोबाने हळूहळू मान वर करत न्यायमूर्तीने सांगितलं की जेव्हा हा गुन्हा घडला ना तेव्हा मी सुद्धा त्याच वयाचा होतो, मी सुद्धा कॉलेजमध्ये होतो, मी सुद्धा वीसच वर्षाचा होतो. आता जिची मी टिंगल केली होती ती सुद्धा आजी झाली, ती सुद्धा कुठे गेली माहिती नाही. पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करत एवढ्या तारखा झाल्या की आजो मी आजोबा झालो, ती आजी झाली, पण अजून निकालच लागत नाहीये. तो उपयोग काय अशा न्यायदानाचा? आता सुद्धा आपण बघतोय आपला एक खटला तिकडे चालू आहे सुप्रीम कोर्टामध्ये. काल परवाकडे तारीख होती, आता पुन्हा दोन तीन दिवसाची तारीख पडलेली आहे, त्याच्यानंतर पुन्हा काय पडेल सांगता येत नाही. पण तुमचं एक जे कर्तव्य आहे ते म्हणजे आपल्या देशातलं संविधान आणि लोकशाहीची रक्षा करणं, त्याचं रक्षण करणं हे तुमचं काम आहे. आम्ही ठीक आहोत, आपण तर काही वेळेला न्याय हक्कासाठी कायदा मोडतो, पण कायदा का मोडावा लागला? जर कायदा न्याय देत नसेल तर मी काय केलं पाहिजे? या सगळ्या गोष्टी फार मोठ्या आहेत. मी एवढा काही मोठा कायदे तज्ञ नाहीये, पण जे काय अनुभव बबनदादा तुमच्यासारख्या सगळ्या लढवय्या शिवसैनिकांच्या अनुभवातून मी जे काही शिकलोय ते हेच आहे की अरे गुन्हा काय, न्याय मिळत नाही म्हणून मी आंदोलन केलं. आता कायदे सुद्धा काही एवढे जुने आहेत की ते इंग्रजांच्या जमान्यातले आहेत. आता त्याच्यामध्ये सुद्धा हळूहळू हळूहळू बदल होत जाईल, असं तो फार एक मोठा आणि गहन विषय आहे, त्याच्यात जास्त काही मी खोलत जाऊ इच्छित नाही. पण बबनदादा मला खरंच तुमचा अभिमान वाटतो आणि नक्कीच मा आणि बाळासाहेबांना सुद्धा आज आनंद झाला असेल की आपला बबन पाटील, मी तर म्हणे आता प्राचार्य झाले, प्राचार्य बबनदादा, नुसतं बबनदादा नाही, बबनदादा दादा म्हटलं तर कसा वाटतो? आता बबन सर प्राचार्य. आणि तुम्ही ज्या जिद्दीने आणि निष्ठेने, म्हणजे खरं या काळात सुद्धा आम्हा ठाकरे कुटुंबियांसोबत बबनदादा तुम्ही आणि तुमचं सगळं कुटुंब त्याच जिद्दीने, त्याच निष्ठेने, त्याच प्रेमाने राहिलेला आहात. याचाच अर्थ तुमची कामावरती श्रद्धा किती आहे ते कळतं. तुम्हाला उदंड आयुष्य मिळो आणि तुमची सगळी स्वप्न साकार होत अशीच आज मी एक प्रार्थना करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.